म्यानमारचे महाथेरो पूज्य भदंत डॉक्टर असीन उत्तम तारा सयाडो, सयाडो म्हणजे महाथेरो, हे जागतिक विपश्यनाचार्य आहेत. यांच्या सोबत आलेले जे काही पंधरा भंतेजी आहेत हे वेगवेगळ्या देशातून आलेले आहेत. अमेरिकेचे आहेत, थायलंडचे आहेत, व्हिएतनामचे आहेत, म्यानमारचे आहेत, ब्रह्मदेशातले आहेत व आपले सुगत भंतेजी बौद्धगयाचे आहेत. या ठिकाणी आज आपण गेल्या दोन दिवसापासून सातत्यानं परभणी शहरामध्ये वेगवेगळ्या बुद्धविहारांमध्ये यांचं मेडिटेशन आणि धम्मदेशनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवत आहोत. संपूर्ण जगाला आज बुद्धाची गरज आहे आणि तथागत गौतम बुद्धांनी विपश्यना ही संपूर्ण जगामध्ये तथागतांची विपश्यना आहे. तथागतांची विपश्यना ही भारतातून बाहेर गेली आणि काही कारणाने ती लयास जाऊन पुन्हा ब्रह्मदेशातून भारतात आणली ते आपले गोयंका गुरुजींनी. त्याच पद्धतीचं काम, तेवढ्याच मोठ्या पद्धतीचं काम डॉक्टर अशीन उत्तम तारा हे करतात. यांचे जगामध्ये ब्रह्मदेशामध्ये शंभर आणि जगामध्ये दोनशे विपश्यना केंद्र आहे, इंटरनॅशनल विपश्यना केंद्र आहेत. त्यांचं इतकं मोठं काम आहे की त्यांच्याकडे पाच हजार भिक्खून आहेत, भिक्खू आणि भिक्खुनी. आज त्यांचं पाचशे वेड्यांना सांभाळण्याचं इन्स्टिट्यूट आहे, म्हणजे हॉस्पिटल आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, ते म्यानमारमध्ये चालवतात. आणि हे धम्माचं काम, हे बुद्धाचं काम, हे विपश्यनेचं काम ते संपूर्ण जगामध्ये ते पसरवण्याचं आणि धम्माचं हे काम पसरवण्याचं काम त्यांचं चालू आहे. संपूर्ण देशामध्ये वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असं भव्य दिव्य त्यांचे त्या ठिकाणी सेंटर्स आहेत. सांगायचं तात्पर्य हे आहे की ते बुद्धगयाला आले होते. बुद्धगयाला आल्याच्या नंतर माझं सुगत शांती भंतेजींसोबत बोलणं झालं. सुगत शांती भंतेजी म्हणाले की आपण परभणी आणायचं का, तुम्ही त्याचं सर्व आयोजन करा. त्यांनी आता मी जपानला जातो, तैवानला जातो, माझे पण सहा सात देश झालेले आहेत, त्यांना माझ्याबद्दल पण माहिती आहे. म्हणलं काय नाही हरकत, why not, म्हणलं काय काय अडचण आहे, म्हणलं आपले जर जागतिक लेवलचे भंतेजी जर परभणीसारख्या छोट्या शहरात येत असतील तर काय अडचण नाही. मग मी तो कार्यक्रम त्या ठिकाणी त्या ठिकाणी संपूर्ण चार्ट आउट केला, मकरंद सरांना दाखवला, खडे सरांना दाखवला आणि तो मग चार्ट आउट केल्यानंतर मी संपूर्ण शहरामधला कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही तो आयोजित केला. प्रत्येक बौद्धविहारामध्ये कमी दिवसामध्ये पाच दिवस म्हणजे काही खूप जास्त नाहीत, त्यांना सुद्धा फार सारे नियम असतात. त्यांचं ब्रेकफास्ट वेळेला म्हणजे वेळेला असतं, जेवणसुद्धा वेळेला असतं. त्यानुसार आपल्याला त्यांना आपल्याकडे आले म्हणजे आपण त्यांना असं काही चुकीचं काय होईल, आपला चुकीचा मेसेज काय जाईल, असं आपण त्या ठिकाणी काय केलं नाही, सगळं व्यवस्थित बसवलं. आणि ही सुरुवात कुठून करायची, तर मग आपण आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आपल्या भारतीय अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष माननीय भिक्खू डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो आहेत. मग त्यांना आम्ही मी त्यांना विनंती केली की बुवा तुमच्यापासून आपण आज कार्यक्रम चालू करू. आणि मग त्यांच्यापासून काल पूर्णेतून कार्यक्रम चालू केला. आज सकाळी सुजाता कॉलनीमध्ये झाला, आता आपल्याकडे झाला, उद्या नऊ तारखेला आपल्या सर्वांना माझं निमंत्रण आहे. आपण सर्वजण सकाळी सात वाजता आपल्याकडे जे गावंडे साहेब आपल्याकडे येणार होते, गावडे साहेब जिल्हाधिकारी, ते काही कारणानिमित्त बाहेर आहेत, त्यांनी उद्या सकाळचा सात ते नऊचा टाइम आपल्याला हॉलिडे फन पार्क परभणीमध्ये एम I D सीमध्ये एक हॉलिडे फन पार्क आहे, त्या ठिकाणी आपण सर्वजणांनी उद्या साधनेसाठी दोन तास काढावे. परवाच्या दिवशी दहा तारखेला विट्याला आहे, विटा बुद्धविहार, राजेश विटेकरांचा स्वतः मला कॉल आला की बाबा आम्हाला सुद्धा कार्यक्रम पाहिजे. म्हणजे विटेकरांसारखे भरपूर लोकांचे कार्यक्रम आले, परंतु आम्ही अगोदर चार्टवर केल्यामुळे तो काही वेळ झाला नाही. पुढच्या वेळेस भंतेजी, पुढच्या वेळेस जर वेळ भेटला तर पुन्हा आपण सर्वजण बसून अजून यांचे कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवू. आणि भंतेजींना आपल्या इथले हे जे काही नियोजन आहे इतकंच आवडलं त्यांना भंतेजींना, म्हणजे सुख यांना आपल्या अशीन थारा उत्तम चंद उत्तम तारा यांना एवढं आवडलं होतं आपलं नियोजन की त्यांनी आपल्याला शब्द दिला की पुढचं जर काही इथं मला मराठवाडा रिजनमध्ये करायचं तर मी परभणीतून त्याची सुरुवात करेल. म्हणजे फार मोठी गोष्ट झाली, कारण की जागतिक लेवलचं काम ते परभणीसारख्या शहरातून करतात, त्याच्यामध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी जिंकलो असं मला वाटतं. तर मग आज हा कार्यक्रम इथं आपण केलाय. भंतेजींची या ठिकाणी आपल्याला धम्मदेशना होईल, त्यानंतर ते आपल्याला ध्यान साधना सांगतील. आपण काही साधक नाहीत, त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की बाबा जेवढं सोपं होईल, जेवढ्या याच्यामध्ये होईल तेवढं करा. आणि लवकरच आपण विपश्यना केंद्र, मेडिटेशन सेंटर, इंटरनॅशनल विपश्यना केंद्र त्यांच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करू. आपण पण या ठिकाणी सर्वजण मिळून जर काम केलं तर आपण चांगलं मेडिटेशन सेंटर आपण उभारू शकतो. फक्त नावाला नाही करायचं, आपल्याला त्या ठिकाणी प्रॅक्टिकली काम झालं पाहिजे, त्या ठिकाणी प्रॅक्टिकली तुम्हाला विपश्यनाला जाता आलं पाहिजे. आता इथले काही दोन हजार साधक आहेत परभणीत, दुतमन सर, दोन हजार साधक आहेत परभणीमध्ये. तर त्यांनी मला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मला त्यांनी कॉल केला. मी म्हणलो बाबा आता काही शक्य नाही आहे, आम्हाला काही तुमच्याकडे येता येणार नाही. ते म्हणले बाबा साधक म्हणजे ओव्हरऑल सगळ्या समाजाचे, सगळ्या समाजाच्या लोकांनी कॉल केले मला. तुम्ही त्यांना उद्या बोलवले, शंभर एक लोक, शंभर पन्नास लोक निमंत्रित केलेत, आपण सर्वजण निमंत्रित आहात. उद्या सकाळी तुम्ही त्या ठिकाणी या आणि ध्यान साधनेचा, विपश्यनाचा आपण सर्वांनी लाभ घ्या, ही तुम्हाला विनंती करतो. आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला व मला सुद्धा त्या ठिकाणी आपल्यामुळं थोडं उत्तेजना भेटली, प्रोत्साहन भेटलं. असंच प्रोत्साहन तुम्ही मला द्या. आपण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मेडिटेशन सेंटर, कार्यरत असलेले मेडिटेशन सेंटर चालू करू, एवढंच या ठिकाणी आपल्याला बोलतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
या आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंचं परभणीमध्ये आगमन व्हावं यासाठी ज्यांनी प-, परिश्रम घेतलेले आहेत अशा भिमराव वायवळ यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात. बघा, हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचं सगळं बौद्ध भिक्खू संघ परभणीतल्या सगळ्यात जुन्या असलेल्या महात्मा फुले कॉलनीमध्ये आलं आणि मांगल्याची या माणसांमुळं उधळण होते असं जे म्हणतात, तर परभणीकरांसाठी आज एक बातमी, आनंदाची बातमी अशी कळालेली आहे की गत दोन महिन्यांपासून परभणीकरांचं जे आंदोलन चालू होतं, जे लॉंग मार्च नाशिकपर्यंत गेलेलं आहे आणि भिक्खू संघ इथं आला आणि मला फोन आला की ते लॉंग मार्चच्या मागण्या मान्य झाल्या आणि ते आंदोलन थांबलंय.
या हे सगळे विपश्यना करणारे हे साधक, आंतरराष्ट्रीय स्तरावरची मंडळी आणि त्यांचं फुले कॉलनीत एंट्री आणि त्यावेळेलाच ही गुड न्यूज येणं, हे यांच्या वेव्ज, या सगळ्यांचं मांगल्य, हे मांगल्याचे उधळण करणारी माणसं आहेत. मी पुढच्या सगळ्या सत्रासाठी आदरणीय सुगत भंतेजी यांच्याकडे माईक हँडओव्हर करतोय. Thank you.